आणि त्यांनी त्यांच्या माग ठेवा <laughs> आता तुमच्या ते डोळे उघडले तुमच्या लक्षात आले की जे मध्ये चाललेलं होतं ज्याचा गेला होता हे हिंदुत्व ही शिवसेना आपले नाही हे बाळासाहेबांचे विचार नाही महाराष्ट्र विकणे हा बाळासाहेबांचा विचार नव्हता आणि कधीच असू शकत नाही आणि तोच विचार घेऊन मी शिवसेना पुढे घेतोय आपण जगू ते स्वाभिमानाने जगू लाचारी लाचारीपासून जगणार नाही अरे भाजपची गुलामगिरी करतायत मला आनंद आहे की तुम्हाला तो अनुभव आलेला परत आलेला थोडा आधी निर्णय घेतला असतो तर ही गुन्हेगिरी ही सगळी दुर्लगशाही आपण लोकसभेतच काढून टाकली असते कल्याण मधल्या सगळ्या माझ्या शिवसेना भाजी आणि शिवसेना प्रेमी कार्यकर्त्यांचा अभिमान आहे सगळ्या गोष्टी असून आपल्या माहिती जवळपास चार लाख मधून आपल्याला मुख्यमंत्र्यांचं आणखी घ्यायला पाहिजे की प्रत्यक्ष पैसा यंत्रणा वापरली साध्या एका शिवसेना कार्यकर्तेला पाडण्यासाठी देशाच्या पंतप्रधानांना तिकडे यावं लागलं तरी देखील कल्याणकरांनी म्हणजे कल्याणचा मतदारसंघ आहे कल्याण डोंगरीकरांनी जवळपास चार लाख मत आपल्या घडायला दिलेली मी जे गद्दार म्हणतोय त्यांनी सत्तेच्या उर्भाकळी आपल्या चांगल्या झालेलं सरकार मांडलं नाही तर शिवसेना जे संपवायला निघाले त्यांना परत घेणार नाही आणि कोणत्याही ना परिस्थितीत उमेदवारी तुमच्यासारखे अनेक कार्यकर्ते हे थोडंसं छान झपटच्या असेल किंवा दिशाभूत झाली म्हणून तिकडे गेले गे असतील गे त्यांना मात्र मी परत घेतोय कारण म्हणून शिवसेनेची बाजू बाळासाहेबांचे कार्यकर्ते त्यांना असं काहीतरी टाकलं गेलं आणि तिकडे बेचलं गेलं त्यांचे डोळे उघडल्यानंतर ते आता परत येतात स्वागत करणार पण हे पलीकडे सत्तेच्या लोभासाठी गेले सत्ते परत भोगताय आज सुद्धा महामंडळ वगळण्याच्या छिरापती वाटप सुरू आहे अशा कदार आणि अशा नारायणात मी परत घेणार असो आज तुम्ही सगळे परत आलेला आहात कॅल जो मुले हा आपल्या शिवसेनेचा हिंदुत्वाचा शिवरायाच्या ज्यांनी त्याला गजारीचा डाग लावला तो डाग त्याला एक तुम्हाला मी आता विनंती नाही दिपेश आता ही तुम्हाला शिक्षा आहे